लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या बावीस मेच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता कला ही अध अर्ध्या रात्री ही किंचाळत बाहेर येते. तेव्हा आता तिच्याबरोबर सगळेजणंसुद्धा बाहेर येते आणि अद्वैत आणि आबासुद्धा बाहेर येतात. तेव्हा आता अद्वैत आता कलाला म्हणत असतो, काय झालं किंचाळायला? तेव्हा आता कला म्हणते की माझ्या बेडरूममध्ये उंदीर आहे. तेव्हा आता अद्वैत म्हणते की मी थांब, मी पाहतो. तेव्हा आता अद्वैत हा जाऊन बघते. तेव्हा आता कला आता अद्वैत म्हणतो की हो हो आहे, उंदीर आहे. तेव्हा आता इकडे आबा आता म्हणत असतात की आता कला ही झोपणार कुठे? तेव्हा आता आबा म्हणतात की कुठे झोपणार, ती अद्वैतच्या रूममध्ये झोपणार. नवरा बायको आहात ना तुम्ही, मग आता कला ही अद्वैतच्याच रूममध्ये झोपणार. आता इकडे अद कला ही अद्वैतच्या रूममध्ये झोपायला आलेली असते. तेव्हा आता कला आता अद्वैतला म्हणते की मी खाली झोपणार नाही, माझी पाठ दुखते. तेव्हा आता कला ही अद्वैतच्याच बेडवर ही झोपलेली असते. तेव्हा आता अद्वैत तिला अगं अगं म्हणते आणि थांब असं म्हणते. तेव्हा आता कला ही काहीच ऐकत नाही आणि ती जाऊन बेडवर झोपून जाते. तेव्हा आता अद्वैत तिच्याच कडेने आपल्याला बसलेला पाहायला मिळतो. आता इकडे कला ही खूपच हसत असते आणि अद्वैतची ती खूपच मजा करीत असते आणि कला ही सर्व काही मुद्दामच करीत असते. आता इकडे येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार मित्रांनो, आता हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा लक्ष्मीच्या पावलांनी आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.